40-50 मध्ये देणार सर.
40-60 नाही.
40-50 मध्ये देणार सर ती.
40 कशी काय येणार?
ही साईज कोणती
हे 40 mm आहे का?
मोठी जी आहे ना
सरपंच बाई? ही कोणती?
60 mm मध्ये मोठी साईज आहे.
अरे बाळा, आता तुला काय सांगू,
<laughs> अरे 60 mm कसं काय होईल?
हे कसं व्हायचं?
तुम्ही बोलता सर किती?
याचं माप घे ना. अरे मशीन मध्ये एकदम मापात खडा पडतोय.
हा, मापच देते ना सर.
तुम्ही आणली बारीक कडी उतरून, मग दाखवा ना मग मिक्स आहे एक 60 mm ची व्यवस्था दगड दाखवून दाखवा,
नाही नाही, मिक्स आहे सर, मिक्स आहे ना सर. या बघा ना सर, मोठी तुम्हाला दाखवली सर, तेव्हा ना 60 mm आहे, 40 mm आहे.
दाखवा ना हातात घेऊन. हे काय आता काय देत काय दिसता?
ओ, या इकडे, या गावकडे या. हे बघा
बरं मला सांगा, 60 mm ऐका ना, थांबा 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 जरा.
सरपंच बाई, इकडे या.
60 mm आणि 40 mm बारीक दगड आहे, मिक्स नसतो करायचा भाऊ.
नाही सर, मिक्स दिली.
मिक्स करायचा आणि मग टाकायचा का?
नाही नाही, मिक्स दिली सर.
मिक्स येते, जमलं भाऊ, धन्यवाद.
हो,
मग 60 mm चा
सेपरेट येत नाही सर ती.
अरे
खाली दर
नाही नाही,
बाबा,
द्यायचा असतोय,
हा हा,
तू खोटं बोलू नको.
बरोबर आहे? वर 40 mm ऐका
नाही मी खोटं नाही बोलत सर. जे एस्टिमेटला दिले ना तेच कडी वापरली, दुसरी कोणती
ऐका ना,
एस्टिमेटला आता चपटी आहे का?
नाही. त्याच्यात नाही ना लिहिलं सर चपटी का गोल वापर, तसं नाही ना सर.
नाही नाही, चपटी ही ही हे बघा, ही ही दगडी अशी चपटी खड्डी.
हा बोला.
मी पण अध्यक्ष होतो जिल्हा परिषदचा.
हा बरोबर.
मी ज्या टायमाला आमची इंजिनियरची बैठक व्हायची ना, तर अशी खडी असेल ना तर आम्ही टाकू नाही देत, ते टाकता देत नाही अशी चपटी. ही खडी आहे बघा, तुम्हाला तुम्हाला किती डोकं आहे हे बघा. आता ही दगड आहे, ही कशी बसणार? अशी बसणार. ही कशी बसणार? अशी बसणार. इकडे बसणार. मग त्याला सपोर्ट कुठे भेटणार? ताकद कुठे भेटणार?
ते फुटून जाईल ना रे.
ही तुम्ही येरी खोदण्याचं
काय होतं ऐका, त्यांना काय म्हणायचंय, ते लोकांना असं वाटेल का हे कसं आहे, चपटी दगड असल्यामुळं हा कमकुवत आहे ना, गाडीचा जेव्हा मोठ्या गाड्या जातील तर ही फुटणार,
हा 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 हा,
फुटणार.
याचा भुगा होणार. म्हणून 60 mm ची खाली एक चौकोनी दगड टाकायचा असतो.
मोठी लेअर हो माहिती आहे ना सर.
हे तर तुम्हाला माहिती आहे, माहिती आहे. मग कुठे आहे दगड 60 mm चा?
60 mm खाली गेली सर सगळी पूर्ण खालच्या लेअरला
खाली गेली. मग इथं कोणती?
जेसीबी आणा माझा, जेसीबी आणू, उकर सगळे सगळं उकरायचं.
जेवणला.
जाऊ दे मोरदे, नका त्रास देऊ त्यांना, त्याचा काही संबंध नाही, ते कामगार आहे.
सरपंच बाई, तुम्हाला जे ज्या पद्धती तुम्ही फोन केला सरपंच कोण ठेकेदार आहे त्याचे मी काल रेकॉर्डिंग ऐकलंय. गावकरी इकडे रे, जे रेकॉर्डिंग ऐकलंय मी खरं तर पहिल्या प्रथम ह्या आमच्या सरपंच ताई त्याचा अंतर्गत एक आदिवासी महिलेचा अवमान केला म्हणून मी त्या ठेकेदाराचा निषेध करतो आणि त्याच्यावरती ताबडतोब मी आता सरपंचांना घेऊन जाऊन 2 दिवसामध्ये पोलीस डिपार्टमेंटने गुन्हा दाखल केला पाहिजे. प्रश्न पहिला. प्रश्न दुसरा, या ठेकेदारांनी जे अर्र भाषा वापरले, गलिच्छ भाषेत एका आदिवासी महिलेचा अवमान केला म्हणून त्याच्यावरती गुन्हा दाखल केला पाहिजे. तो फोनवर सांगतोय तुमच्यावर गुन्हा दाखल करील, म्हणजे सरपंचावर तुम्ही गुन्हा दाखल करायला निघालेत. तुम्हाला एवढा माज काय झालाय? एवढी मस्ती कसली आहे? तुम्हाला काम आदिवासी भागामध्ये करायचे, 7 कोटीला चुना लावायचे. सरपंच बाईला वाईट बोलून हे सगळे आमच्या तेजूरगावचे ग्रामस्थ आहेत, सगळे ग्रामस्थ आहेत. आम्ही इथं आता 10 जण आहेत, पण उद्या आमचा ज्या टायमाला PWच्या ऑफिसला गाढवांचा मोर्चा जाईल त्या टायमाला आमची 1000-2000 लोक त्या PWच्या ऑफिसला असतील आणि एका आदिवासी पेसा अंतर्गत असणाऱ्या महिला सरपंचाला जे खालच्या पातळीवरती दम दिलाय त्या दमदाटीचा आम्ही 2 दिवसामध्ये गुन्हा दाखल करू. बरोबर आहे का? बरोबर, घाबरायचं नाही, बरोबर आहे ना सरपंच बाई?
हो.
हो, बरोबर आहे.
बरोबर आहे का? का तुम्ही घाबरणार नाहीत?
नाही नाही.
अजिबात घाबरायचं नाही. हा पैसा सरकारी आहे, आदिवासी फंड आहे आणि या आदिवासी फंडाच्या पैशाचा बोर्ड कुठेही लागलेला नाही, त्याचा एस्टिमेट नाही, फेस्टिमेट नाही. आज इथं उत्खनन केलं, तहसीलदारांना एक लेटर बोर्ड पत्र द्यायचं आपण ग्रामपंचायत, माझ्या ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये अशा अशा प्रकारच्या ठेकेदाराने दादागिरी करून JCB लावून मुरुमाच्या ऐवजी लाल माती खाली दडपले आणि त्याच्यावर पिठ्या मुरुम टाकलेले.
हो.
अधिकाऱ्यांना विचारलं तर अधिकारी अजूनही त्यांचीच बाजू घेतात. मला त्याचं या ठिकाणी खरं तर जीव येते. तुम्ही बोलले ना साहेबांना
हो, बोलले होते.
PWच्या,
हो, त्यांना पण बोलवलं होतं.
मग ते काय म्हणले?
ते म्हटले, मी अगोदर म्हटले मी एक तासात येतो आणि नंतर बोलले की मी बाहेर गेलो, मी येणार नाही.
हे इकडे तू हे काम बंद कर आता, जोपर्यंत निर्णय लागत नाही काम बंद कर.
नाही, बंद केले सर, बंद केले, बंद केले.
तुझ्या मस्ती तिकडे दुसऱ्या साईड होता. आणि हे बघ, तुमचे काम इकडे आहे, इकडे तुम्ही, तुम्हाला तुम्ही काय आमचे वैरी नाही.
नाही, बंद केले. हा,
तुमची कामं कुठे कुठे आहेत?
इथं
तळचवाडी, पसरवाडी, हा आज एक दरेवाडी, देवळे, एक निमगिरी, एक रानसरी, एक राजूर.
हो, तिकडे वरती आज नाव. हो, देवळे, रानसरी, राजूर.
हे मला काय माहीत
माहीत असेल ना साहेब तुम्हाला?
माहीत आता तुम्ही आरेबीला काढून घेतलं ना, काम काहीच नाही केलं.
नाही, काम चालू आहे सर. तुम्ही याला चालू कोणत्याकडे?
अरे मग एवढे दिवस का नाही कामं पूर्ण केली तुम्ही? आता निवडणूक झाल्यावर तुम्ही काय काय करता काम?
नाही नाही सर, कामं चालू आहे, कामं चालू आहे, सगळी सगळी कामं चालू आहे.
कधी मंजुरी कामाला? कामाला मंजुरी कधी?
कामाची मंजुरी आता सर गेल्या वर्षी.
गेल्या वर्षी. मग एक वर्ष काय केलं तुम्ही?
आता हे पावसाळ्यामध्ये बंद होतं सर, पावसाळ्यात 4 महिने सर बंदच होतं पूर्ण.
तुम्हाला माहिती होतं का? हा, तुम्हाला माहिती एक वर्ष झाले, एक वर्षामध्ये नाही झाला पाऊस, आता दुसरं वर्ष आहे पावसाचं. पण तुम्हाला काय असतं माहिती का, जर आपण हे उन्हाळ्यात काम केलं तर हे पावसाळ्यात धुवून जाणार आणि सगळं अंगलट येणार.
नाही सर, असं नाही, असं थोडी दोन जाणार साहेब.
मग मुद्दाम उशीर करायचा आणि नंतर काम होऊन द्या. आता तुम्हाला
नाही नाही, पहिली ही खडी अजिबात याच्यातली ही खडी वापरायची नाही. ही खडी तुम्ही ज्या विहिरी खणल्यात नाही परत उकरायचे.
आता वापरून झाली ना, आता काय वापरायची नाही.
हे हा रस्ता परत उकरणार. याच्यावरती PWच्या अधिकाऱ्यांवर गाढवांचा मोर्चा नाही, आम्ही गाढवा आतापर्यंत कोणी मोर्चा नाही काढला, पण एकदा का अधिकाऱ्यांच्या ऑफिसच्या समोर गाढवांचा मोर्चा गेला का अधिकाऱ्यांना बी कळल एस्टिमेट काय असतं, खडीची साईज काय असते, मुरुम कडक मुरुम कोणता, पिठ्या मुरुम कोणता, लाल माती कोणती. आम्ही शेतकरी आहेत ना, म्हणून चुकीच्या पद्धतीने तुम्ही मीडियासमोर बोलू नका.
नाही नाही.
जे चूक आहे त्याला चूक म्हणा, जे बरोबर आहे त्याला बरोबर म्हणा.
जे हो, जे चुके चुके.
आणि एका आमचा विशेष करून मी आमच्या महिला सरपंचाचा अवमान झाल्याबद्दल मी त्या ठेकेदाराचा जाहीर निषेध करतो, निषेध करतो. नमस्कार जाधव साहेब.
नमस्कार, काय म्हणता?
साहेब, मी इथं आहे गोदरेच्या साईटवर, आपल्या तेजूरच्या.
एक 15-20 मिनिटात पोहोचतोय मी तिथं.
सर ऐका ना,
पोचतात.
हा.
मी काय म्हणतो, ते पिठा मुरुम टाकलेला आहे आणि सरपंच बाईला त्यांनी एवढं गलीच्या ठेकेदार तुम्ही काळ्या यादीत टाकणार आहेत का?
ते काल ऐकलं मी, ते त्याला झापल्या मुलगाचं त्याला.
नाही, जरा नोटीस काढा ना साहेब. मी काय म्हणतो, तो सरपंचाला म्हणतो गुन्हा दाखल करील.
नाही नाही, बोललोय मी त्याला, ते ठेकेदाराला झापले मी.
सरपंच इकडे नाही ना, तुम्ही ती बाईट पाहिली का ती जुन्नर टाइमची?
ते बघून घेतो मी, आज बघून घेतो.
कोण ठेकेदार आहे तो?
ते सरपंच बहिणीला पण बोलवलंय, बोलून घेतो मी ते.
सरपंच बाई तर साईटवर आहे, मी साईटवर आहे. आणि ज्या पद्धतीने कसं होतं, उद्याला साहेब आमचा मोर्चा येतोय तुमच्या ऑफिसला गाढवांचा.
हो हो, ठीक आहे, या या, भेटू या, भेटू या.
हॅलो, तुम्ही इथं किती वाजता ऑफिसला कधी येत आहे?
मी आता तेजूरवर चाललोय, 10-15 मिनिटात पोहोचतोय.
बरं, तेजूरला या आणि त्या उंडे खडकचा road कसा उकडला होता हा परत उकडून काढा.
बघतो ना मी काय करायचं ते.
हा, कारण तर ते हे परत ते तो मुरुम काढून ही खडी आहे ना, ही वापरू नका, ही चपटी खडी.
तुम्ही या तिथे.
बरं आलो मी, या या या.
येतंय.